श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर सगळ्यांनी ती व्यवस्थित ऐका आणि त्याप्रमाणे मग एक 2 दिवस अजून लागतील या गोष्टीला, म्हणजे गणपतीपासून आपण एक नवीन चॅनल ओपन करणार आहोत. आता तुम्ही म्हणाल आधीच 3 चॅनल आहेत, नवीन चॅनल कशासाठी? तर स्वामींची गाथा याच्यावर मी व्हिडिओ सध्या टाकत नाही आहे, टाकेन मी भविष्यात, नाही असं नाही, कारण मला खूप स्वामी अनुभव वगैरे लोकांचे आलेले आहेत, ईमेल आहेत, त्याच्यावर पण व्हिडिओ येणार आहेत, स्वामी सेवेबद्दल त्याच्यावरही व्हिडिओ येणार आहेत, नाही असं नाही. सुनेत्राज लाईफस्टाईल या चॅनलवर माझे व्लॉग असतात, प्रोडक्ट्स असतात आणि Indian mom Sunetra या चॅनलवर सुद्धा माझे उपाय, सेवा आणि प्रोडक्ट्स हे तिन्ही गोष्टींचं मी काम करते. मात्र काही महिने झाले यूट्यूबकडून काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे किंवा नोटिफिकेशन तुम्हाला जात नाही आहेत, त्यामुळे आपले जेवढे सबस्क्रायबर आहेत त्या मनानं व्ह्यूज काहीच नाही आहेत असं म्हणायला हरकत नाही आहे. खूप कमी व्ह्यूज झालेले आहेत. मग एखाद्या वेळेस असं असेल असं मला वाटतं, स्पष्ट सांगते की त्याच्यात काही लपवण्यासारखं नाही आहे की मी प्रोडक्ट्स देते ते कदाचित काही लोकांना म्हणजे असं नाही जमत, घ्यायला नाही जमत आणि त्यामुळे त्यांनी ते चॅनल बघणं कदाचित सोडून दिलेलं आहे असं देखील मला वाटतं. त्यासाठी मी एक नवीन चॅनल ओपन करत आहे गणपतीपासून, ज्यामध्ये कुठल्याही प्रकारचे प्रोडक्ट दाखवले जाणार नाहीत, कोणतंही प्रमोशन त्यामध्ये नसणार आहे, काहीही नसणार आहे. Indian mom Sunetra हे माझं मेन चॅनल आहे, त्याच्याकडे मी आयुष्यभर लक्ष देईन. जोपर्यंत मी आहे तोपर्यंत तिथं सेवा आणि उपाय सांगण्याची मी थांबणार नाही. कोणी काहीही म्हणो, मी ते चॅनल कधीही बंद करणार नाही. त्याचप्रमाणे सुनेत्राज लाईफस्टाईल हे चॅनलसुद्धा आपलं आता छान ग्रो होत आहे, त्यामुळे त्याही चॅनलवर व्हिडिओ येतील. मात्र एक चॅनल मी यासाठी ओपन करत आहे कारण एक नवीन चॅनल काढल्यामुळे कदाचित त्यात नवीन माहिती म्हणजे फक्त त्याच्यामध्ये उपाय असणार आहेत आणि एक से बढ़कर एक उपाय मी त्यामध्ये देणार आहे. ॲस्ट्रॉलॉजीचे, न्यूमरोलॉजीचे, म्हणजे वेगवेगळे ज्योतिषशास्त्रातले, लाल किताबमधले, त्याचप्रमाणे आठवड्याचं राशी भविष्य, महिन्याचं राशी भविष्य, राशींप्रमाणे कुणाला कुठले त्रास आहेत हे सगळं त्यामध्ये सांगणार आहे. तर चॅनलचं नाव पण मी सुचवलेलं आहे, नवी दिशा हे सुंदर नाव मी चॅनलचं सुचवलेलं आहे आणि तुम्हाला चॅनलची लिंक गणपतीच्या दिवशी मी देणार आहे. तर सगळ्यांनी नवी दिशा या आपल्या चॅनेलला खूप प्रेम द्याल. Indian mom Sunetra, Sunetra's lifestyle, स्वामींची गाथा ह्याला प्रेम दिलं, त्याचप्रमाणे नवी दिशा या चॅनेलला तुम्ही भरपूर प्रेम द्याल. त्याच्यावर कोणत्याही प्रकारच्या ॲडव्हर्टाईज म्हणजे वस्तूंच्या मी ज्या करते त्या नसणार आहेत. फक्त 10 मिनटं 5 मिनिटाचे व्हिडिओ असतील, तेही उपायांचे असतील, त्यामुळे त्याच्यावर जरूर या आणि आपले स्वामी सेवेचे आणि रेग्युलर जे व्हिडिओ आहेत प्रोडक्ट्सचे वगैरे ते या चॅनलवर येतील. या चॅनलवर आता लाईव्ह पण चालू करणार आहे, कारण की आपले प्रोडक्ट तुम्हाला कळत नाही आहेत, तुमच्यापर्यंत पोहोचत नाही आहेत, खूप गडबड होतीये. त्यामुळं बऱ्याच गोष्टी मी मनामध्ये ठरवल्या आहेत, त्या त्याप्रमाणे करणार आहे. अजून एक सांगते की ज्यांच्या ऑर्डर पेंडिंग आहेत त्यांनी कमेंटमध्ये मेसेज न करता व्हॉट्सअपमध्ये जितका वेळ तुम्हाला मी रिप्लाय देत नाही तितक्या वेळ तुम्ही हॅलो किंवा हाय करत राहा, म्हणजे तुमच्या ऑर्डर्स वरती येतील आणि त्यामुळे मला तुमची ऑर्डर पोचली का नाही हे कळेल. आता काल मी खूप कुरिअर केलेले आहेत, त्यामध्ये ज्यांचे ऑर्डर येतील त्यांनी मला ऑर्डर आल्या आहेत असा देखील मेसेज करा. खूप जणांकडे डबल पार्सल जात आहेत, त्यामुळे माझं नुकसानही होत आहे. खूप प्रामाणिक लोकही आहेत इथे की मला ते परत देत आहेत, असेही लोक आहेत. पण तसं काही झालं तर मला जरूर सांगा, कारण आपण कोणाचं नुकसान करत नाही, म्हणजे करत नाही, आपण स्वामी भक्त आहोत. त्यामुळे तसं झालं तरी सांगा, तुमच्याकडे कमी वस्तू आल्या तरी सांगा. मात्र एकच आहे की तुम्ही जेव्हा माझ्याकडचे प्रोडक्ट घेता तेव्हा तुम्ही ते व्हिडिओ बनवा त्याचा की असं असं आलेलं आहे, म्हणजे मलाही कळेल नक्की. पार्सल फोडल्यापासून ते तुम्ही सगळ्या वस्तू दाखवेपर्यंत एक व्हिडिओ तयार करा आणि तो मला पाठवा की आमचं हे हे कमी आलं. कारण होतं असं की बऱ्याचदा मी वस्तू बरोबर देते तरीही लोकांचे मेसेज येतात की हे नाही आलं ते नाही आलं, तर मला कसं समजणार की नक्की काय तुमच्यापर्यंत आलंय. त्यासाठी एक व्हिडिओ बनवा आणि मला पाठवा. बरोबर सामान असेल तरी पाठवा, चुकून एखादी कमी वस्तू आली तरीही मला सांगा. आणि खूप तुम्हाला नम्र आणि कळकळीची विनंती आहे की आपल्या नवी दिशा या चॅनेलला भरभरून तुम्ही प्रेम द्याल, प्रतिसाद द्याल आणि परत एकदा आपल्याला पुन्हा ग्रोथ करता येईल. काही कारणानं ग्रोथ आपली आता बघा तुम्ही, मी हरताळिकेचे व्हिडिओ टाकलेले आहेत, त्याचप्रमाणे गणपती पूजन मांडणीचे व्हिडिओ टाकलेले आहेत. हरताळिकेची मांडणी फक्त 4-5 हजार लोकांनी पाहिलेली आहे. तर नसेल बघितली तुम्ही, तुम्हाला नोटिफिकेशन येत नसेल तर तुम्ही बघा जाऊन, चॅनलवर जाऊन बघा, अशी पण तुम्हाला नम्र विनंती करते. आणि नवीन चॅनलला सुरुवात करीन, त्याच्यावर छान असे राशी भविष्य वगैरे खूप चांगले व्हिडिओ घेऊन मी त्याच्यावर खूप अभ्यास करत आहे सध्या आणि त्याच्यावर व्हिडिओ पण खूप चांगले येणार आहेत, तर त्याला प्रेम द्याल अशी आशा व्यक्त करते. व्हिडिओमध्ये तुमचे सुरुवातीचे 5 ते 6 मिनिटं मी घेतले यासाठी माफी पण व्यक्त करते, पण हे सगळं सांगणं तुम्हाला गरजेचं होतं. मला कुणीही फोन करू नका, मला फोन रिसीव्ह करणं जमत नाही, फोन हँग होतो, फोनची बॅटरी डाऊन होते, तरी तुमचे फोन चालू असतात. फोनऐवजी तुम्ही फक्त हाय करत राहावा, जोपर्यंत मी बघत नाही आणि तुम्हाला रिप्लाय देत नाही की ऑर्डर लिहून घेतली आहे तोपर्यंत मला मेसेज करा. मी तुमच्या सगळ्या ऑर्डर कंप्लीट करीन. गणपतीच्या दिवसामध्ये सगळ्या ऑर्डर कंप्लीट करून नव्याने काम सुरुवात आपण करूया.
मला कोणतंही टीमवर्क नाही, मी एकटी काम करते आणि त्यामुळं मला थोडा उशीर होतो आणि टीम वगैरे ठेवणं हे माझ्या आवाक्याच्या बाहेरचं आहे. मी एवढी कमवत नाही की मी टीम ठेवीन किंवा मी एवढ्या वस्तूंचे खरंच रेटही माझे खूप कमी आहेत, त्यामुळं मला माणसं वगैरे ठेवणं हे नाही परवडत. आपण अतिशय कमी दरामध्ये वस्तू देतो, त्यामुळं चांगल्या वस्तू कमी दरात ही सेवा माझ्याकडून घडावी अशी माझी इच्छा असते. तुम्हाला भरपूर जणांना विचारा सुद्धा तुम्ही, म्हणजे कमेंट्स पण टाका, ज्यांना मी गुरुचरित्र ग्रंथ तसेच देते, ज्यांना मी 14वा 18वा अध्याय स्वामीचरित्र सारामृत याचे मी कधीही काहीही पैसे घेत नाही, ते सेवा म्हणून करते. ज्यांची परिस्थिती नाही त्यांना छोटी स्वामी मूर्ती सुद्धा मी माझ्याकडून देते आणि अजूनही सांगा मी देईन की ताई परिस्थिती नाही, छोटीशी स्वामींची मूर्ती पाठव पितळी, मी नक्की पाठवेन. माझ्याकडून जेवढं प्रामाणिकपणे काम होत आहे तेवढं मी करत आहे. कोणतीही कॉस्ट खरंच ज्यांची परिस्थिती नाही त्यांच्याकडून मी घेणार नाही, हे मी तुम्हाला शब्द देते. आणि आता आजच्या हरताळकेच्या उपायांना सुरुवात करते. हरताळके दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचे आहे, डोक्यावरून आंघोळ करायची आहे. मुख्य म्हणजे डोक्यावरून आंघोळ आपल्याला करायची आहे हरताळके दिवशी. त्याचप्रमाणे हरताळके दिवशी पूजन करायचे आहे. कुमारिकेंनी कसं पूजन करायचं आहे हे पण सांगते. कुमारिकेंनी काही नाही, आवडत असेल, तुम्हाला आवड असेल तर साडी अवश्य नेसा या दिवशी. छान असा मेकअप करा. मेकअपचा अर्थ बांगड्या घाला चार चार हातामध्ये, काचेच्या असतील तुमच्याकडे ज्या असतील, पैंजण घाला, कानात घाला, टिकली लावा, व्यवस्थित शृंगार करा आणि एका स्वच्छ आसनावर बसा. समोरची जागा पुसून घ्या, गोमूत्र शिंपडा, तिथे रांगोळी काढा, त्याच्यावर चौरंग मांडा, त्याच्यावर 2 हरताळिका मांडा. तुमच्याकडे हरताळिकेची पद्धत नसेल तर वाळूची पिंड करा, वाळू स्वच्छ धुवून घ्या, त्याची पिंडी तयार करा आणि त्याच्यावर तुम्हाला पिंडी तयार केल्यावर दूध शिंपडायचं आहे, गंगाजल शिंपडायचं आहे, पाणी शिंपडायचं फक्त. आणि त्यानंतर त्याच्यावर 16 झाडाची 5-5 पानं ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणत व्हायची. दिवसभर फलाहार आणि दूध प्यायचे. ज्यांना चांगला वर किंवा वधू हवा आहे, मुलांनी सुद्धा हा उपवास केला आणि पूजा केली तरीही चालते, कारण लग्न ठरण्यासाठी खास वधूवर मिळण्यासाठी ही पूजा केली जाते. आणि सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावे किंवा त्याच्या आयुष्यामध्ये, पतीच्या आयुष्यामध्ये प्रगती व्हावी म्हणून ही पूजा करतात. तर ज्यांना ज्यांना करायची आहे कुमारिकेंनी त्यांनी अशा पद्धतीने पूजा करावी. हरतालिकेची कहाणी या दिवशी वाचावी, हरतालिकेची आरती या दिवशी करावी. ही दोन्ही गुगलला पण मिळेल किंवा संपूर्ण चातुर्मास हे पुस्तक जे आहे त्यामध्ये तुम्हाला ही मिळून जाईल. तर नक्की ही आवर्जून हरतालिकेची आरती आणि कहाणी वाचा आणि माता पार्वतीप्रमाणे प्रार्थना करा. आपण माता पार्वती इतकी नक्कीच म्हणजे तपश्चर्या करू शकत नाही, पण त्या दिवशी तरी उपवास मुलींनी, सौभाग्यवती स्त्रिया करा आणि प्रार्थना करा की मला चांगला वधू, चांगली वधू, चांगला वर मिळू दे आणि माझ्या आयुष्याचं कल्याण होऊ दे. जसे भगवान शंकर होते त्याप्रमाणे मला पती मिळावा, निर्व्यसनी पती मिळावा, चांगला पती मिळावा, मला चांगली वागणूक देणारा, माझ्यावर कधीही अन्याय न करणारा असा चांगला पती मला मिळावा. नुसता श्रीमंत पती मागू नका, तर तो माणूस म्हणून खूप चांगला पाहिजे असं मागा. कारण माणूस म्हणून जर व्यक्ती चांगली नसेल तर आपले आयुष्य संपूर्ण, लग्न ही अशी गोष्ट आहे जी केल्यावर आपण ती नाही बदलू शकत. त्यामुळं प्रार्थना अशी करा की खूप चांगला, निर्व्यसनी आणि मनाने चांगला, मला चांगलं जपणारा, माझं मन जपणारा पती मला मिळू दे. आरती करा आणि तुम्हाला सांगितलं आहे उपवास वगैरे कशाप्रमाणे करायचा तेही सांगितलं आहे. आता उपाय काय करायचा आहे, तर उपाय तुम्हाला एक करायचा आहे की तुम्हाला एक नारळ आणि ओटी हरतालिकेची भरायची आहे आणि त्यामध्ये 2 सुपाऱ्या ठेवायच्या आहेत. 2 सुपाऱ्या ठेवून दोन्ही सुपाऱ्या हातात घ्यायच्या आहेत. तुमची इच्छा बोलायची आहे, जी काही इच्छा आहे ती बोलायची आहे आणि हरताळिकेपुढे किंवा त्या पिंडीपुढे त्या दोन्ही सुपाऱ्यांची हळदी कुंकू फूल अक्षता व्यवस्थित वाहून, दिवा ओवाळून, उदबत्ती ओवाळून 2 सुपाऱ्यांची पूजा करायची आहे. आणि या 2 सुपाऱ्या तुम्हाला शंकराच्या मंदिरामध्ये जायचं आहे. त्यानंतर शंकराच्या पिंडीवर पाण्याचा अभिषेक, जलाभिषेक जो काही आहे तो करायचा आहे आणि भस्म लावायचे आहे, पांढरे गेज वस्त्र घालायचे आहे आणि या 2 सुपाऱ्या तुम्हाला भगवान शंकरांच्या पिंडीवर ठेवायच्या आहेत आणि तिथे देखील तुम्हाला प्रार्थना करायची आहे. जी कोणती तुमची इच्छा असेल, नुसत्या वधूवरची नाही, हा जो उपाय आहे तो तुम्हाला संतती, संपत्ती, वधू, वर किंवा आरोग्य, आयुष्य, नोकरी, व्यवसाय वृद्धी या सगळ्यासाठी हा उपाय आहे. पैसा जे काही हवा आहे तुम्हाला त्यासाठी हा उपाय आहे. 2 सुपाऱ्या या शंकराच्या मंदिरामध्ये ठेवून यायच्या आहेत आणि आपल्या इच्छा तिथेही बोलून दाखवायच्या आहेत. फक्त मंदिरातच हा उपाय करता येतो. ताई घरच्या पिंडीवर वाहू का, तर नाही, मंदिरामध्ये जाऊनच व्हायचे आहेत. तुमच्या सगळ्या इच्छा पुढच्या वर्षीपर्यंत पूर्ण होतील इतकं होकारात्मक बोलायचं आहे की पुढच्या वर्षीपर्यंत माझं लग्न झालं आहे, पुढच्या वर्षीपर्यंत माझं घर झालं आहे, या इच्छा तुम्हाला बोलून दाखवायच्या आहेत आणि हा उपाय करायचा आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा सांगते, गणपतीच्या पहिल्या दिवशी आपलं नवी दिशा हे चॅनेल ओपन होत आहे. त्याची लिंक मी याही चॅनेलला देणार आहे आणि सुनेत्राज लाईफस्टाईलवर पण देणार आहे. आणि त्या चॅनेलला तुम्ही खूप भरभरून प्रेम द्याल. आणि तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की मी असं कधीच म्हणणार नाही की यूट्यूबवर मी पैशासाठी आलेले नाही. यूट्यूबकडून मलाही इन्कम मिळतो आणि त्या इन्कममध्ये माझ्या आत्ता 2 मुलं आणि मी, आमचं व्यवस्थित संगोपन होतं. आणि त्यासाठीच मला, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मला गरज आहे आणि गरज तर आहे आणि शिवाय आवड आहे स्वामी सेवेची आणि अभ्यास आहे माझा की मी तेवढे उपाय तुम्हाला सांगू शकेन, सेवा सांगू शकेन, राशी भविष्य सांगू शकेन. तिन्ही आहे, आवडसोबत मला गरजही आहे, त्यामुळं मी हे करते. मी कुठलेही म्हणजे कुठूनही आणलेले किंवा फालतू उपाय तुम्हाला देत नाही, तर ते अनुभव सिद्ध उपाय तुम्हाला देत मी असते. त्यामुळे त्याच्यावर विश्वास तुम्ही ठेवून ते करता आणि खूप जणांना त्याचे फायदे होतात हे कमेंटमध्ये मला दिसतं. आणि मला खरंच सगळ्यांचं कल्याण झालेलं पाहायचं आहे, सगळ्यांच्या आयुष्यात सुख बघायचं आहे, म्हणूनच आपल्या चॅनलचं मी नाव देत आहे नवी दिशा. तर नक्कीच तुम्ही त्याला प्रेम द्याल, भरभरून आज कमेंट करा की हो ताई, आम्ही त्या चॅनलला प्रेम देऊ, अशी आशा व्यक्त करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ थोडा मोठा झाला त्याबद्दल माफी व्यक्त करते आणि श्री स्वामी समर्थ.